तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सरकारी जॉब अपडेट चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप जबरदस्त आणि भारी व्हिडिओ झाला आहे. तर मित्रांनो, तुम्ही जरा स्किप न करता आजचा व्हिडिओ ते पूर्णपणे बघा. तर मित्रांनो, तुम्हाला ST महामंडळ भरतीबद्दल सांगणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही जरा स्किप न करता ST महामंडळ भरतीबद्दल संपूर्ण माहिती ते सांगणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही जरा स्किप न करता आजचा व्हिडिओ ते पूर्णपणे बघा. तर मित्रांनो, या भरतीमध्ये तुम्हाला पोस्ट किती निघाला आहे आणि टोटल वॅकन्सी काय आहे आणि प्लेस ऑफ एम्प्लॉयमेंट काय आहे आणि म्हणजेच कोणत्या जिल्ह्यामध्ये होणार आहे भरती, हे तुम्हाला पूर्णपणे माहिती आहे ते सांगणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही जरा स्किप न करता आजचा व्हिडिओ ते पूर्णपणे बघा. तर मित्रांनो, चला जरा वेळ न घालता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, बघू शकता तिथं Maharashtra State Road Transport Corporation MSRTC भरती 24 details, important points details, संपूर्ण माहिती खाली द्यायला तुम्हाला. Introduction, Maharashtra State Road Transport Corporation MSRTC, post of field apprenticeship, total vacancy बघू शकता 256 आणि प्लेस ऑफ एम्प्लॉयमेंट बघू शकता, म्हणजेच कोणत्या जिल्ह्यामध्ये झालेली आहे भरती, धुळेमध्ये ही भरती जी आहे ते झालेली आहे. मोड ऑफ ॲप्लिकेशन बघू शकता, ऑफलाईन पद्धतीने तुम्ही अर्ज जे आहे ते करू शकता. आणि ॲप्लिकेशन फी बघू शकता, ओपनसाठी कॅटेगरीसाठी 500 रुपये आणि बॅकवर्ड कॅटेगरीसाठी बघू शकता 250 रुपये लागणार आहे तुम्हाला फी. आणि लास्ट डेट बघू शकता 6 जून 2024, 6 जूनपर्यंत हे जे फॉर्म मित्रांनो ते चालणार आहे. तर तुम्ही लवकरात लवकर फॉर्म जे ते भरून टाकजा. आणि एज लिमिट बघू शकता 16 ते 33 वर्षापर्यंत तुम्हाला हे फॉर्म जे आहे ते या भरतीमध्ये भरू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती कशी वाटली मला एकदा कमेंट करून नक्की सांगा. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया आपल्या अशा व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र.